नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण हिलवरती आलो आहेत. हिलवरती प्रॅक्टिस करत असताना अनेक गोष्टीला आपल्याला सामोरे जावं लागतं. तुम्ही हिल फक्त आपण बऱ्याच वेळा म्हणलं जातं की हिल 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 काय असतं. हिल किती कोणताही व्यक्ती हिल छानपैकी मारू शकतो. बरेच बरेच मुलांच्या मनामध्ये शंका असते की हिल मारताना मला माझं वेट कसं आहे, माझं वेट जास्त आहे किंवा वेट कमी आहे. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की वेट जास्त असल्यावर मी हिल मारू शकत नाही. तर तुम्ही मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा एक व्यक्तीला भेटवणार आहेत की जी हिल आत्ता आत्ता मारते सध्या आणि कसा मारते आपण त्याच्याशी आपण चर्चा करणार. मित्रांनो, तुम्ही पाहतात आहे दीदी, हाय आमची दीदी.
हाय.
मला तुझं वजन किती बाळा?
85 किलो.
85 किलो आहे. 85 किलो वजन आहे. तू आता सकाळपासून किती शूट मारलेत आत्तापर्यंत?
20 पर्यंत.
20 शूट झालेत मित्रांनो आणि प्रॅक्टिस चालू आहे सध्या. सध्याला तुम्ही पाहत असाल, आम्ही हिलवरती प्रॅक्टिस चालू आहे. आत्तापर्यंत तिने 20 शूट मारलेत आणि हे 20 शूट मारून मला तुझं स्वप्न काय बाळा तुझं?
महाराष्ट्र पोलीस आहेत.
महाराष्ट्र पोलीस. मित्रांनो, वजनामध्ये कोणताच मॅटर करत नाही, फक्त आपण वजनामध्ये सर्वजण गुंतून राहिलो आहेत. आज ह्या दिदीचं स्वप्न आहे महाराष्ट्र पोलीसमध्ये जाण्याचं. आज ती आल्यापासून ते जवळपास एक 12 ते 13 किलो वजन कमी झालं आहे आणि हे वजन कमी होऊन मित्रांनो महाराष्ट्र पोलीसचं स्वप्न आहे आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही जर कोणत्या व्हिडिओमध्ये तिचा व्हिडिओ कधी पाहिलात तर जिद्दी आणि चिकाटी आमची दिदी आहे आणि हिला पुढच्या कार्यासाठी टायगर अकॅडमीच्या वतीने बेस्ट ऑफ लक. आपण चांगली प्रॅक्टिस करावा.
हो.